आजचा दिवस तुझा आहे बाळा. मन शांत ठेव, प्रामाणिक प्रयत्न कर. मी तुझ्या प्रत्येक पावलासोबत आहे. श्री स्वामी समर्थ. आज जे झालं ते माझ्यावर सोपव. चिंता बाजूला ठेव, मन हलकं कर. उद्या नवीन प्रकाश घेऊन येईल. श्री स्वामी समर्थ. बाळा, डोळे उघडताना आज एक गोष्ट लक्षात ठेव. तू एकटा नाहीस. कालचं दुःख, कालची चिंता, काल अपूर्ण राहिलेली स्वप्न आजच्या दिवसावर ओझं बनू देऊ नकोस. आजचा दिवस नवीन आहे. नवीन संधी घेऊन आलेला आहे. तुझ्या मनात जी भीती आहे, जी शंका आहे, जी अस्वस्थता आहे, ती माझ्यावर सोपव. तू फक्त प्रामाणिक प्रयत्न कर. मन स्वच्छ ठेव. कोणाचं वाईट नको करूस आणि स्वतःवर विश्वास ठेव. लोक काय म्हणतील यापेक्षा तू काय करतोयस याला किंमत दे. मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझं प्रत्येक पाऊल मी पाहतोय. तुझा प्रत्येक श्वास मला माहीत आहे. आज तू पडशीलही, पण उठायलाही शिकशील आणि तेच तुझं बळ बनेल. धीर ठेव बाळा. आजचा दिवस तुझाच आहे. श्री स्वामी समर्थ. बाळा, आता डोळे मिट. आज दिवसभर जे झालं, जे जमलं नाही, जे मनाला लागलं, ते सगळं माझ्याकडे दे. तू खूप सहन केलं आहेस. तू खूप प्रयत्न केलेस आणि त्यासाठी मी तुला ओळखतो. काही लोकांनी शब्दांनी दुखावलं असेल, काही प्रसंगांनी मन थकवलं असेल, पण लक्षात ठेव, हे सगळं कायमचं नाही. रात्री अंधार असतो, पण त्याच अंधारातून नवीन सकाळ जन्म घेते. तू शांत झोप घे. तुझ्या मनावरचं ओझं उतरव. उद्या मी स्वतः तुझ्यासाठी मार्ग उघडेन. तुझ्या आयुष्याचा हिशोब माझ्या हातात आहे. योग्य वेळी योग्य उत्तर नक्की मिळेल. फक्त विश्वास ठेव आणि शांत रहा. मी आहे ना, काळजी करू नकोस.